गोंदिया जिल्ह्यामध्ये वाढत्या अपघातीला आढावा घालण्यासाठी जागोजागी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या बसवण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा नियंत्रण हा वाहतूक अ, पोलीस अ, यांच्याकडून घेतला जाणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमी आज सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या जे कार्यालय आहे त्यांचं आज लोकार्पण होणार आहे. आपण निश्चितच बघू शकता, गोंदिया जिल्ह्यातील अ, जो लोकार्पण अ, होणारा आज अ, सोहळा आहे तो गोंदिया जिल्हा वाहतूक अ, या माध्यमातून होणार आहे. आणि निश्चितच आपण अ, त्याच पार्श्वभूमीवर ब- बघू शकता, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा आज कुठेतरी लोकांना आढावा बसणार आणि जे गुन्हेगार लोक असतात त्यांनावर त्यांच्यासुद्धा या अ, कॅमेऱ्यापासून अ, नियंत्रण राहणार आणि त्यांच्यावर अ, पोलीस प्रशासनाचे डोळे त्यांच्यावर बसून राहणार बसून राहणार याकरिता कॅमेरे बसवण्यात येतात.
गोंदिया जिल्हा पोलीस दलातील वाहतूक शाखा येथे आज आपण C C T V command and control सेंटरचे उद्घाटन केले. त्याच्यामध्ये शहरातील विविध भागातले सीसीटीव्ही कॅमेरा लागलेले आहेत. त्यांना एकाच ठिकाणी त्यांना मॉनिटर करण्याची सुविधा इथे उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच अ, पहिल्यांदाच गोंदिया जिल्ह्यामध्ये आपण automatic number plate reading camera लावलेला आहे, ज्याच्याद्वारे ऑटोमॅटिक जे व्हेकल्स ट्रॅफिक रूल ब्रीच करत असतात त्यांना आपण ऑटोमॅटिक फाईन इथून ऑफिसमध्ये बसून करू शकणार आहोत. सध्या एक कॅमेरा आपण आंबेडकर चौकातील ब्रिज तिथे लावलेला आहे. जास्तीत जास्त व्हायलेशनच्या तक्रारी तिथे प्राप्त होत असतात. त्यांना मॉनिटर करण्यासाठी आणि त्यांना फाईन करण्यासाठी पण हा पहिला कॅमेरा तिथे सुरू केला आहे. येणाऱ्या काळामध्ये तसेच अजून पंधरा कॅमेरे, एकूण सोळा आपण ते नंबर प्लेट रिडिंगचे कॅमेरे इन्स्टॉल करणार आहोत. त्याचबरोबर bullet camera, P T Z camera अशा वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे इन्स्टॉल करून आपण शहरातील सीसीटीव्ही मॉनिटरिंग आणि ट्रॅफिक रेग्युलेशन अधिकाधिक एक्सरसाइज करण्यावर भर देणार आहोत. आणि त्याची सुरुवात आज इथून आपण आज केलेली आहे. तर अ, याचा शहराच्या कायदा सुव्यवस्थेला, क्राईमला आणि ट्रॅफिक रेग्युलेशन नक्कीच फायदा होणार आहे. आपण इन्स्टॉल करणार आहोत आणि सिटीमधील लॉ ऑर्डर, क्राईम, ट्रॅफिक हे जास्तीत जास्त आपल्याला सीसीटीव्ही कॅमेरा बेस रेग्युलेट करता येईल.
शहरात शहरात किती तब्बल किती कॅमेरे बसवण्यात आले?
सध्या एन पी आर कॅमेरा जो ट्रॅफिक फाईनसाठी लावला आहे तो आपण सध्या एकच लावला आहे. तो येणाऱ्या काळामध्ये अजून त्याची संख्या आपण सोळा करणार आहोत. आणि इतर जे कॅमेरे ते कार्यरत, जवळपास सदोतीस कॅमेरे कार्यरत आहेत, ते सगळे आपण कमांड अँड कंट्रोल सेंटरवर उपलब्ध आहेत.
सर, सध्याच्या घडीला पाहिलं गोंदियातील जो ब्रिज आहे, लोक रॉंग साईड जातात, त्या ठिकाणी कॅमेरा लावण्यात आला आणि कारवाई होणार.
बरोबर आहे. सध्या आपण पहिला कॅमेरा आंबेडकर चौकातील ब्रिजजवळ लावला आहे. त्यामध्ये रॉंग साईडने ब्रिजवर वाहन चालवण्याची संख्या मोठी आणि ते अपघात सुद्धा होत असतात. त्यामुळे पहिला कॅमेरा आपण तिथे लावला आहे आणि जे रॉंग साईड ड्राईव्ह करणार आहे त्यांना या मॉनिटरिंगमुळे आळा बसेल अशी मोठी शक्यता आहे.
Thank you sir.
वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जिल्हा वाहतूक पोलीस यांच्यातर्फे जागोजागी कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज गोंदिया जिल्ह्यातील अ, कार्यालयामध्ये अ, कार्यक्रम सोहळा पार पडलेला आहे. यानंतर नागरिकांना याचा काय फायदा होतो हा सुद्धा पाहण्यालायक असेल. सरोज कावळे, न्यूज प्रभात मीडिया, गोंदिया.